दिव्यातील ठाणे महानगरपालिका शाळेतील असुविधेचा बोजवारा दिवा भाजपानं चव्हाट्यावर आणलाय. शाळेतील सीसीटीव्ही कॅमेरे बंद अवस्थेमध्ये तर लहान मुलींच्या बाथरूममधील खिडक्या तुटक्या मोडक्या, शाळेतील आहार निकृष्ट दर्जाचा अशा अनेक असुविधेमुळे विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. यामुळे संतापलेल्या पालकवर्गानं दिवा भाजपच्या सहकार्यानं पालिकेच्या शाळेवर धडक दिली. तर विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या दूषित पाण्याची गंभीर दखल घेत यावेळी भाजपने शाळेला पाणी स्वच्छ करण्याचं यंत्र दिलंय. यावेळी कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख नंदकिशोर परब, भाजपचे दिवा शहर अध्यक्ष सचिन भोईर, युवा मोर्चाचे सतीश केळशीकर, सुनंदा शिंदे, संजय सिंग आदी पदाधिकारी यावेळी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
हे ठाणे महानगरपालिकेची अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी आणि अठ्ठ्याण्णव अशा दोन शाळा आहेत. या शाळेमध्ये आम्ही पाहणी केली. आमच्याबरोबर बरेचसे पालक पणही आहेत. आम्ही मुख्याध्यापकांची वेळ पण घेतली होती भेटण्यासाठी की त्यांच्याशी भेटावं, त्यांची चर्चा करावी, पण आम्ही येतो हे पाहूनच त्या निघून गेल्या. ठीक आहे, त्यांना तसं योग्य वाटलं, त्यांनी ते केलं. पण हे पाहता इथे आता समी स सचिनजीने भरपूर सांगितलं काय व्यथा आहे तिथल्या. अजून एक इथे एक मोठी व्यथा होती आणि लहान बालक होती. पाणी इथे ज्या मुलं आणायची ती स्वतःच्या बॉटल्समधनं त्या घरून घेऊन यायची, कारण पाण्याची सोय इथे नव्हती आणि त्या बॉटल्स संपल्यावर त्यांना पाणी प्यायची खूप अडचण व्हायची, पाणी मिळायचं नाही. शा शाळा सुटेपर्यंत त्यांना ते बिना पाण्यावर राहावं लागायचं. हा सगळा लक्षात घेऊन आमचे मित्र भारतीय जनता पार्टीचे ठाणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सरचिटणीस सतीश केशीकर यांनी त्यांच्यासाठी एक नवीन उपक्रम केलेला आहे. या सर्व बालकांसाठी हे पाण्यासाठी त्यांना ॲक्वागार्ड आणून दिलेले आहेत. म्हणजे खरंच त्यांच्या त्याबद्दल मी अभिनंदन धन्यवाद मानतो, कारण एवढं सचिन भोईर झाले की सचिन सतीश केशीकर झाले, पालक एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी लक्ष देत आहेत आणि ही गरज आहे ते बघून ते करतायत, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. आणि पालकांचं मी जागरूक आहेत म्हणून त्यांचा धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठाणे महानगरपालिकेची शाळा आहे. शाळा क्रमांक अठ्ठ्याण्णव आणि एकोणऐंशी या दोन शाळा इथे अशा आहेत. आणि या पालकांच्या तक्रारीनुसार या पालकांनी आमच्याकडे कंप्लेंट केली की या शाळेमध्ये जे जेवण येतं ते आंबलेलं जेवण येतं, अगदी निकृष्ट दर्जाचं जेवण या मुलांना इथे दिलं जातं. आणि या शिक्षकांच्या आणि इथल्या मुख्याध्यापकांच्या हलगर्जीपणामुळे आज या लहान मुलांचं, या लेकरा बाळांचं आयुष्य, आरोग्य धोक्यात आहे. आम्ही ज्या पालकांनी जेव्हा कंप्लेंट केली आणि पालकांनी आम्हाला जे दाखवलं की त्यांनी मुख्याध्यापिकेला एक अर्ज दिला मागच्या महिन्यात, त्यांनी एक वेळेत बदल करण्यासाठी त्यांनी एक अर्ज दिला होता, तो वेळेत बदल झालेला आहे. पण जे आंबलेलं जेवण येतं त्याच्यात आज महिना उलटून गेला तरी त्याच्यात कोणताही सुधार इथे झालेला नाहीये. आज जो आताच जो बदलापूरसारखा प्रकार घडला आणि तो अतिशय निंदनीय आहे, पण या शाळेत सुद्धा जे लेडीज टॉयलेट आहे त्याच्या खिडक्यासुद्धा ओपन आहेत. आपल्या मुलीबाळी त्या उघड्यावर त्यांना ते शौचालयाला तिथे जावं लागतं. मग आम्हाला असं म्हणायचं आहे की तुम्ही वाट बघताय का इथे कोणता प्रकार घडण्याची? तुमचे डोळे तेव्हाच उघडले जातील का? इथे शिक्षणाधिकारी लक्ष देत नाहीयेत. त्या आम्ही शिक्षकांना जाब विचारला तर शिक्षक बोलतायत की आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांना सांगितलं, आम्ही या महापालिकेच्या लोकांना सांगितलंय. मग यांचे डोळे उघडणार कधी? आज आम्ही इथे येऊन आज आम्ही त्यांना आव्हान केलंय, त्यांना एक शेवटची चेतावणी दिली आहे की याच्यात बदल झालाच पाहिजे, नाही तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही उग्र आंदोलन इथे करू.